नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारने Ration Card धारकांसाठी अतिशय महत्त्वाचा नियम किंवा महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. जर समजा तुम्हाला रेशन मिळत असेल आणि हे रेशन तुम्हाला कंटिन्यू हवं असेल, पुढे सतत प्रत्येक महिन्यामध्ये जर तुम्हाला रेशन हवं असेल तर तुम्हाला एक फॉर्म भरून द्यायचा आहे. हा जर फॉर्म तुम्ही भरून दिला नाही तर तुम्हाला पुढील कोणत्याच महिन्याचं रेशन मिळणार नाही. परंतु हा फॉर्म कसा भरायचा हे अनेक Ration Card धारकांना माहीत नाही. या व्हिडिओमध्ये आपण रेशन मिळण्यासाठी जो फॉर्म भरून द्यायचा आहे तो कसा भरायचा याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, तुम्हाला Ration Card हवं असेल तर हा फॉर्म तुम्हाला तुमच्या रेशन दुकानदाराकडे भरून द्यायचा आहे. या फॉर्मची PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही ती PDF download करायची आहे, त्याची प्रिंट मारायची आहे आणि तो फॉर्म व्यवस्थित तुम्हाला भरून द्यायचा आहे. तर हा फॉर्म कसा भरायचा हे आपण आता समजून घेऊया. यासाठी तुम्हाला तुमचा फोटो या ठिकाणी जोडायचा आहे. आता फोटो कोणाचा लावायचा हा महत्त्वाची बाब या ठिकाणी समजून घ्या. तुमच्या रेशन कार्डमधील जो प्रमुख व्यक्ती असतो, ज्याच्या नावाने Ration Card असतं, त्या व्यक्तीचा फोटो तुम्हाला या ठिकाणी चिपकवायचा आहे. आणि फोटो चिपकवल्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं गाव तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे किंवा गाव तुम्हाला लिहायचं आहे, मॅन्युअल लिहायचं आहे, तुमचा तालुका तुम्हाला लिहायचा आहे, तुमचा जिल्हा तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्याचबरोबर शिधापत्रिक धारकाचे संपूर्ण नाव तुम्हाला लिहायचं आहे, म्हणजे ज्याच्या नावावर तो Ration Card आहे तो रेशन कार्डवरती जे नाव दिलेलं आहे तेच नाव या ठिकाणी लिहायचं आहे, नाहीतर तुमचं नाव जर मिसमॅच झालं तर तुम्हाला धान्य मिळणार नाही. यासाठी त्यांनी एक सूचना दिलेली आहे की आडनावाने सुरुवात करावी, म्हणजे सुरुवातीला तुमचं काय लिहायचं आहे, सरनेम लिहायचं आहे, स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि नंतर वडिलांचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित माहिती या ठिकाणी भरायचं आहे. तुमचं वय तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, नागरिकत्व म्हणजेच भारतीय तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, तुमचा व्यवसाय किंवा नोकरी तुम्ही जे काही करत असाल ते या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या व्यवसायाचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित पूर्ण टाकून घ्यायचा आहे. शिधापत्रिकेची वर्गवारी म्हणजे तुमचा जो Ration Card आहे हा अंत्योदय आहे, प्राधान्य कुटुंबातील आहे, केशरी आहे का शुभ्र आहे, जो काही असेल तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर शिधापत्रिकेचा क्रमांक म्हणजे तुमचा रेशन कार्डचा नंबर तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. ऑनलाईनचा नंबर जो असतो हा ऑनलाईन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जर समजा तुमचं बुक असेल तर तुमचं ऑनलाईनचा नंबर हा तुमचा रेशन कार्डवाला तुम्हाला देणार आहे, त्याच्याकडून तो नंबर घ्यायचा आणि व्यवस्थित या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर पूर्ण निवासी पत्ता तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्याचबरोबर आवश्यक तो पुरावासुद्धा तुम्हाला जोडायचा आहे, म्हणजे जो पत्ता तुम्ही टाकताय त्या पत्त्याच्या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी पुरावासुद्धा जोडायचा आहे. त्यानंतर तुमच्या रेशनमधील ज्या ज्या सदस्यांची, ज्या ज्या लोकांची नावं आहेत ती संपूर्ण नावं तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहेत. 1, 2, 3, 4 जेवढे मेंबर असतील ते सर्व मेंबरांची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची. आता ही माहिती कशी भरायची, तर या ठिकाणी ज्या लोकांचे नावं तुमच्या रेशन कार्डमध्ये आहेत त्यांचं एक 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 नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे.
त्यांचं तुमच्याशी असलेलं नातं तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. स्त्री किंवा पुरुष आहेत का, वय किती, युनिट किती आणि ते कोणता व्यवसाय करतात, या व्यवसायातून त्यांना किती वार्षिक उत्पन्न मिळतं हे सुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. आणि नागरिकत्व तुमचं काय आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित भरायचं आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर चौथा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. कुटुंबातील सर्व व्यक्तींची सर्व मार्गांनी मिळणारे एकूण वार्षिक रुपये उत्पन्न किती आहे हे उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी क्लिअर आणि समजावून सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या. या ठिकाणी तुमच्या रेशन कार्डमध्ये समजा 5 लोक आहेत, या 5 लोकांपैकी 3 लोक तुमचे जॉब करतात किंवा नोकरी करतात किंवा व्यवसाय करतात, तर यांचं उत्पन्न किती आहे. समजा एकाचा असेल 2 लाख रुपये, एकाचा असेल 1 लाख रुपये, एकाचा असेल 1 लाख रुपये, तर यांचं संपूर्ण उत्पन्न तुम्हाला एकत्रित बेरीज करायची आहे आणि हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिका धारकांचे नाव आहेत किंवा नाही, म्हणजे तुमचे नावं रेशन कार्डमध्ये जसं आहे तसं तुमचं मतदार यादीमध्ये नाव आहे किंवा नाही, तर होय असेल तर होय, नाही असेल तर नाही, तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर निवासी संबंधीचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे आणि निवासी पुरावा जोडत असताना तुम्ही त्या जागेवरती 1 वर्षापूर्वीपासून राहताय असं या ठिकाणी पाहिजे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही आत्ता 2 महिने 3 महिने त्या पत्त्यावर राहत असाल आणि तुमच्याकडे Ration Card असेल तर तो पत्त्याचा पुरावा चालणार नाही. कमीत कमी 1 वर्षा अगोदरचे तुम्ही त्या ठिकाणचे रहिवासी असले पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला एक पुरावा जोडायचा आहे, एक डॉक्युमेंट्स द्यायचा आहे. तर डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही भाडे पावतीसुद्धा देऊ शकता, LPG gas जोडणीचा क्रमांक जो पावती असते, रिसिप्ट असते तीसुद्धा देऊ शकता, टेलिफोन मोबाईलचं देयक म्हणजे टेलिफोन बिल, मोबाईल बिल असं ते देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता. निवासस्थानाच्या मालमत्तेचा पुरावा म्हणजेच काय, तर तुमच्याकडे घरपट्टी जी असते ती घरपट्टीसुद्धा तुम्ही देऊ शकता. कारण समजा किंवा तुम्ही एखादा घर विकत घेतला असेल तर तुमच्याकडे इंडेक्स कॉपी असते, ती इंडेक्स कॉपीसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर लाईट बिल, बँकेचं पासबुक, मतदार ओळखपत्र किंवा कार्यालयीन किंवा एखाद्या संस्थेचा जो तुम्ही त्या ठिकाणी जॉब करत असाल तर त्या संस्थेचा किंवा कार्यालयाचा ओळखपत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चालतो. त्यानंतर अर्जदाराचा या ठिकाणी सही किंवा अंगठा तुम्हाला घ्यायचा आहे, दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, व्यवस्थित सगळ्या गोष्टी भरून घ्यायच्या आहेत. ज्या दिवशी तुम्ही फॉर्म त्या रेशनवाल्याला देणार आहात ती तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुमच्या रेशन कार्डचा दुकानाचे जे नाव आहे ते नाव, त्याचा क्रमांक, लायसन क्रमांक, पत्ता आणि रास्तभाव दुकानदाराची सही, म्हणजे दुकानदाराचा संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. किंवा त्यांचा एक शिक्का असतो तो शिक्कासुद्धा या ठिकाणी मारतात, ते सुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने ही सर्व माहिती भरायची आहे. माहिती भरल्यानंतर या ठिकाणी कार्यालयीन कामासाठी एक महत्त्वाची स्लिप खाली दिलेली आहे. तर या ठिकाणी शिधापत्रिक धारकांचे रहिवासी सोबत खालील कागदपत्र किंवा पुरावे तुम्हाला जोडायचे आहेत आणि ते आहेत किंवा नाही या संदर्भात तुम्हाला टिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तपासणी अधिकारी जो असतो त्याची सही या ठिकाणी घ्यायची आणि त्याचं पदनामसुद्धा लिहायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी कोण वापरणार आहे, तर तुमचा पुरवठा विभागामध्ये जे अधिकारी असतात ती लोकं या ठिकाणी ही संपूर्ण माहिती भरणार आहेत. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमची हा जो फॉर्म दिलेला आहे हा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे आणि तुमच्या स्थानिक रेशन दुकानदाराकडे द्यायचं आहे, बाकीचं काहीच करायचं नाही. हे जे कार्यालयीन जे कामकाज आहे हे सर्व अधिकारी लोकं करणार आहेत. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा हा फॉर्म तुम्ही त्या रेशन दुकानदाराला देणार त्यावेळेस याची एक झेरॉक्स मारून घ्यायची आणि जमा केल्यानंतर त्याच्या एक OC घ्यायची, कारण OC अतिशय महत्त्वाची आहे. OC घ्यायची, OC म्हणजे काय, ते एक साईन असते आणि शिक्का मारतात, ती OC तुम्हाला घेणं आहे. या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित घेतल्या तरच तुम्हाला धान्य मिळणार आहे, अन्यथा धान्य मिळणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय जो जाहीर केला होता शिधापत्रिकांची तपासणी, तर ही तपासणी करत असताना तुम्हाला जो फॉर्म भरून द्यायचा आहे तो फॉर्म कसा भरायचा हे संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजावून सांगितलेली आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व Ration Card धारकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.